तिथं तीस तीस चाळीस चाळीस टक्के अभाव टेंडर्स दिले गेले. शहाऐंशी हजार कोटीचा शक्तीपीठ ज्याची गरज नाही, ज्याची जनता ज्याच्या विरोधात आहे, हे सगळे भ्रष्टाचाराचे मुद्दे आम्ही मांडले. आज सत्ताधारी पक्षाचे आमदार, ज्या आमदारांनी कॅन्टीनमध्ये येऊन हैदोस घातला, एका आमदाराने येऊन विधान भवनाच्या दारावर येऊन हैदोस घातला, आणि मग हे सगळे कायदा सुव्यवस्था जनतेचं तर लांब, पण सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनीच कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न या राज्यामध्ये निर्माण केलेले आहे. लेकीबाळीचा होणारा छळ याच्यामध्ये सत्ताधारी पक्षाचे लोकच मोठ्या प्रमाणावर सहभागी आहे. परंतु या सगळ्या विषयावर अतिशय लाज नसल्यासारखे उत्तरं सरकारने दिलेले आहे. मंत्री कित्येक वेळ सभागृहात राहिले नाही. विधान परिषदेमध्ये आता सभापती सांगितलं की एक तास दोन मिनिटं मंत्री नसल्यामुळं कामकाज बंद होतं. मंत्री करत काय होते? पूर्णपणे मंत्रिमंडळ झालेलं आहे, पूर्ण फुलफिल आहे, राज्यमंत्री आहे, कॅबिनेट मंत्री आहे, कोणती जागा शिल्लक नाही, रिकामी नाही, तरी एक एक तास दोन दोन मिनिटं गैरहजर राहणं आणि जनतेच्या पैशाचा अपव्यय करणं म्हणजे हे मंत्री जनतेची सेवा करण्यासाठी आहे, विरोधी पक्षांनी जनतेचे प्रश्न उपस्थित केले त्याला उत्तर देण्यासाठी आहे की स्वतःच्या कामामध्ये मग्न राहण्यासाठी आहे, हा प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे. आणि म्हणून या सत्ताधारी पक्षाच्या या सरकारने, या सत्ताधारी पक्षाने म्हणजे सरकारने, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असेल, या सगळ्यांनी जनतेच्या प्रश्नाविषयी कोणताही जबाबदेही गोष्टी केलेल्या नाही. नुसतं मोदी यांच्या नावानं आरत्या ओवाळणं, देवेंद्रजी फडणवीस यांच्या नावानं आरत्या ओवाळणं, प्रत्यक्षात कोणत्याही प्रकारे जनतेला कोणताही दिलासा या राज्यातल्या मिळालेला नाही. आणि म्हणून हे अधिवेशन होत असताना विरोधी पक्षाने विचारलेल्या प्रश्नाला कोणती उत्तरं मिळाली नाही. जनतेसाठी मग दुबार पेरणी तिबार पेरणी होण्याचं संकट या राज्यावर आहे. मुंबईच्या विकासाचे प्रश्न आहे, नुसते रस्ते खोदून ठेवलेले सगळ्या ठिकाणी, रस्त्याचा प्रश्न आहे, वेगवेगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रश्न आहे. या कोणत्याही विषयात सरकारने कोणत्याही प्रकारचं उत्तर दिलं नाही. पॉलिटिकल भाषण, दिल्लीमध्ये मोदीने असं केलं आणि गल्लीमध्ये यांचे आमदार भांडणं करतात. म्हणजे आता जयंत पाटील साहेब म्हणले तशा पद्धतीनं या गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा, अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांचे पाय चेपणं, याच्यावरती या सरकारने कोणत्या गोष्टी केलेल्या नाही. परंतु या जनतेला महाराष्ट्राच्या अतिशय उघड्यावर हे सरकार सोडतंय. सरकारच्या पक्षाच्या मंत्र्यांनी सातत्यानं विधिमंडळात उत्तरं देताना या विभागाला निधी नाही, त्या विभागाला निधी नाही, एवढेच उत्तरं दिले. <coughs> अनेक प्रकल्प, अनेक प्रश्न निधी अभावी बंद पडलेले आहे.
आणि सरकारने जवळपास दहा लाख कोटीचं कर्ज या सरकारच्या डोक्यावर आहे. आणि असं असताना या राज्यात विकासाच्या वल्गना मारल्या जातात. उद्योगधंदे आता आता सभागृहात सांगितलं रोज एक उद्योग येतात. कोणता रोज एक उद्योग आला? रोज एक उद्योग जातोय आपल्या महाराष्ट्रातून, येत कोणताच नाहीये. म्हणून घोषणा फक्त सभागृहात केलेल्या आहे. आणि म्हणून मला असं वाटतं या सरकारने जनतेच्या कोणत्याही भावनाचा सन्मान राखलेला नाही. आणि म्हणून हे जनतेप्रती कोणत्या प्रकारे निष्ठावान सरकार नाही, प्रामाणिक सरकार नाही. हे सरकार जनतेच्या विरोधात आहे, भ्रष्टाचारी सरकार आहे, कमिशनमध्ये गुंतलेलं सरकार आहे, गुत्तेदारीसाठी गुंतलेलं सरकार आहे. पंधराशे कोटीचं टेंडरचं परवाच प्रकरण आलेलं आहे. ना किती या माणसांना नोकरी लावायची, ना त्यांचं केडर काय, ना त्यांचा पगार काय, काही न करता दीड हजार कोटी रुपयाचं टेंडर सामाजिक न्याय विभागाने काढलं. असं अनेक विभागांनी काढले, सामाजिक न्याय विभागाचं पुढं आलं एवढंच. म्हणून सरकार अशा पद्धतीनं जनतेच्या पैशाची उधळपट्टी एकीकडे करतं, एकीकडे तर दारूच्या दुकानाचा आणण्याचा प्रयत्न करतोय आणि एकीकडे जनतेच्या विकासासाठी एक रुपया सुद्धा देत नाही. अशा पद्धतीचं या महाराष्ट्राचं सरकार आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही सगळ्या महाविकास आघाडीनं सातत्याने अधिवेशनात आवाज उठवलेला आहे.
सर, तुमच्या पक्षातील अ, नेत्यांनी मंत्र्याच्या विरोधात पुरावे देऊन देखील सरकारकडून काही कारवाई केली जाणार आहे का? आश्वासन देण्यात आलं आहे का तुम्हाला?
हे पहा, आज सभागृहामध्ये माननीय अनिल परब साहेबांनी गृह विभागाचे सगळे पुरावे दिलेले आहे, पण सरकार फक्त बघतो, पाहतो, चौकशी करतो, अभ्यास करतो, एवढंच उत्तर आहे. बाकी कोणतंही उत्तर सरकारकडून येत नाही. मला असं वाटतं आम्हाला या प्रश्नासाठी आता रस्त्यावर उतरावं लागेल.